नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. युवकांनी समाजमाध्यमाचा वापर विवेकशीलतेने करावा, प्राध्यापक डॉक्टर पी विठ्ठल यांचं वक्तव्य. देगलूर महाविद्यालयात दोनशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांचा पदवी प्रमाणपत्र वितरण सोहळा उत्साहात. देगलूर महाविद्यालयाचा पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत दिमाखात पार पडला. या समारंभात एकूण दोनशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील मराठी विभागाचे प्राध्यापक व प्रसिद्ध कवी डॉक्टर पी विठ्ठल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना उच्च शिक्षणामुळे माणसाचं व्यक्तिमत्व घडते, शिक्षण केवळ नोकरी मिळवण्यासाठी नसून चांगला माणूस घडवण्यासाठी असते. युवकांनी संभ्रम व धकाधकीच्या काळात विवेक वापरून योग्य वाटचाल करावी, तसेच समाजमाध्यमांचा वापर संयमानं व जबाबदारीनं करावा असा संदेश दिला. समारंभाचे अध्यक्षस्थान अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर यांनी भूषवले. त्यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून पदवी मिळवण्याचा क्षण हा आयुष्यातील सर्वात संस्मरणीय क्षण असतो, परंतु याच पायरीवरून पुढे M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन करणे आवश्यक आहे. आपल्या देशातील उच्च शिक्षणाचे प्रमाण आज सत्तावीस टक्के आहे, ते वाढवून पन्नास टक्क्यापर्यंत नेणं काळाची गरज आहे, असे प्रतिपादन केले. समारंभाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या मिरवणुकीने झाली. त्यानंतर दीपप्रज्वलन, स्वामीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण आणि विद्यापीठ गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर राजेश्वर दुडुकनाळे यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर रत्नाकर लक्षटे यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर विनय भोगले यांनी मानले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल जंबाळे, प्राध्यापक डॉक्टर अशोक टिपरसे, डॉक्टर विनय भोगले, श्री गोविंद जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी doctor Sachin Kondekar, doctor Bhanudas Narwade, doctor Rajkumar Pokalwar याच्यासह प्राध्यापक व कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. अंकुश तलवारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.